KARAD नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. 2 दिवसापूर्वी बिगुल वाजलेला आहे. राजकारण जे आहे ते कराडचं मोठ्या प्रमाणात सध्या तापत चाललेलं आहे. अनेक नौके उमेदवार असतील किंवा पूर्वीचे जे माजी नगरसेवक हे उमेदवार असतील, सध्या गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले आहेत. मात्र महिला राज सध्या KARAD शहरात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. अनेक प्रभागातल्या अनेक मातंबर उमेदवार जे होते, माजी नगरसेवक होते, त्यांच्या दांड्या गुल झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यापुढे सध्या फार मोठी बिकट परिस्थिती आणि प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. एकंदरीत कराडचं राजकारण जे आहे ते मोठ्या प्रमाणात सध्या तापताना दिसतंय. ज्याप्रमाणे कराडचा प्रीती संगम आहे, कृष्णा आणि कोयना नदीचा संगम आहे, त्याचप्रमाणे आता KARAD शहरातील या राजकारणात कोणकोणत्या गटाचे संगम होणार आहेत ते आता आपल्याला आलेल्या वेळेनुसार कळणार आहे. मात्र महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या भूमिकेकडे सध्या लक्ष लागून राहिलेले आहेत. कार्यकर्ते देखील त्यांच्या येण्याच्या वाटेकडे सध्या डोळे लावून बसलेले आहेत. बाबा सध्या आपल्या कामानिमित्त दिल्लीत आहेत. मात्र बाबा जेव्हा कराडला येतील आणि त्यांच्या भेटीत काय ठरणार आहे हे सध्या तरी सांगता येणार नाही. मात्र काँग्रेसने स्वबळाचा सध्या नारा दिलेला असतोय. स्वबळावर ते नगरपालिकेच्या निवडणुकीला काँग्रेस जे आहे ते बाबांच्या नेतृत्वाखाली सामोरे जाणार आहेत. त्यामुळे कराडचं एकंदरीत राजकारण जे आहे ते सध्या तापताना दिसते. आणखीन एक महत्त्वाची बातमी म्हणजे आधी दिग्गज जी नेते मंडळी आहेत त्यांच्या दांड्या गुल होणार आहेत, कारण नवके उमेदवार या निवडणुकीत आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे महिलांची जी संख्या आहे ती फार मोठी आहे, त्यांची सुद्धा उमेदवारी आपल्याला KARAD नगरपालिकेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार. एकंदरीत काँग्रेस पक्ष सुद्धा मोठ्या ताकदीनिशी या राजकारणात उतरणार आपल्याला दिसणार आहे. कारण कराडचा शिवतीर्थ अर्थात दत्त चौकात भले मोठे जे काँग्रेसच्या वतीनं पोस्टर लावलेलं आहे ही एक याची नांदीच आहे. कारण पूर्व ताकदीनिशी नुकतीच त्यांनी KARAD दक्षिणमध्ये सध्या तालुका प्रमुख म्हणून नामदेव पाटील पंचायत माजी समिती सदस्य आहेत, त्यांची निवड केलेली आहे. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांच्या गटाकडे फार मोठी कराडची जिम्मेदारी आहे आणि त्यांच्या गटाकडे सर्वजण सध्या डोळे लावून बसलेले आहेत. बाबा, आपली जी भूमिका जी आहे ती सध्या बाबांची भूमिका जी आहे ती गुलदस्त्यात आहे. ऐनवेळी ही जी भूमिका आहे ती कार्यकर्त्यांच्या समोर येणार आहेत. मात्र सध्या अशी सूत्राकडून माहिती मिळते आहे की बाबांच्या गटाकडून देखील नवख्या उमेदवारांना या निवडणुकीसाठी मोठी सध्या संधी मिळणार आहेत. एकंदरीत नगराध्यक्षपदाची जी माळ आहे ती कोणाच्या गळ्यात पडणार आहेत, अनेक नावे चर्चेत आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी खास करून संपर्कात असणारा, ओळख जपणारा, आपल्या हक्काचा माणूस म्हणून अतुल मोहनराव शिंदे दादा माजी नगरसेवक यांची समाजात ओळख आहे. 2006 साली राजकारणात सक्रिय सहभाग, कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, उद्योग, बँकिंग अशा सर्वत्र क्षेत्रात त्यांनी अल्पावधीतच आपली छाप पाडली. आपल्या चौफेर कार्यामुळे 2011 साली त्यांची नगर परिषद शिक्षण मंडळाच्या सदस्यपदी निवड झाली. मंगलमूर्ती देवस्थान ट्रस्ट, वारुंजी फाटा, KARAD urban सामाजिक कृतज्ञता न्यास, डॉक्टर दशी यरम अपंग सहाय्यता संस्था, जयवंतराव फाउंडेशन वरील सर्व सामाजिक संस्थेत विश्वस्त म्हणून कार्यरत. सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान आणि आर्थिक स्तर उंचवण्यासाठी गेली 23 वर्ष Karad urban बँकेच्या माध्यमातून ते कार्यरत आहेत. त्यामुळे त्यांच्या नावाची सध्या Karad शहरात जोरदार चर्चा आहे. याच त्यांच्या कार्याची दखल Karad दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले घेणार का? आपला एक जवळचा विश्वास सहकारी म्हणून त्यांच्या खांद्यावर Karad नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारीची जिम्मेदारी सोपवणार का? हा आता सवाल गुलदस्त्यात राहिला आहे. असलम मुल्ला, Karad VARTAसाठी.